हाय गाईस, आम्ही आलेलो आहोत ट्रिपला.
हरवलेलो आहोत.
ट्रिपला आलोय कोकणात, काशीद बीचला निघालोय. मध्येच थोडा पाऊस लागला.
पण बीचच भेटत नाही.
आमचे दाजी गाडी चालवत होते आणि आता निघालोय काशीदला.
लाल सलाम पब्लिक.
काशीद बीचवर निघालोय आम्ही. एक अर्धा तासात पोचू आता. सकाळी लवकर निघालो होतो घरातनं, पण एन्जॉय करत करत
जंजिरा किल्ला आहे तिकडं.
एवढा वेळ झालाय.
जंजिरा किल्ला.
आता जाणार, हॉटेल घेणार, फ्रेश होणार आणि मस्त फुल एन्जॉय करणार.
दिसला का जंजिरा किल्ला? जंजिरा. जलजिरा. बाबा, जंजिरा किल्ला.
छान छान व्हिडिओ सोडणार.
जंजिरा नाही ते रे. नाही जाऊ जाऊ.
हे आमची फॅमिली, पोरी पोरी झोपल्यात आमच्या.
मुरुड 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 नाही ते काका होतो. काका, तो कुठल्या किल्ला म्हणलेले तुम्ही?
काशीद बीचचा रस्ता.
डोंगराचं नाव येतं.
काशी बीचला नाही आलो आपण आता दुसऱ्या टीव्ही आगरला.
मागे गेलं.
गाईस, तुम्ही रस्ता बघू शकता केवढीसा आहे. पूर्ण जंगल आहे सगळीकडं.
तुझी आयडी लॉग आउट केली.
माकडे ना मोबाईल हिसकून जाईल निघून.
नाही आयडी, तुझी आयडी लॉक आहे.
नाही नाही, ऐका ना, ब्लॉग चालू आहे बरं का.
नाही.
आणि पूर्ण रस्ता, हा दाजीने मला सांगितलं की मोबाईल बाहेर काढू नको, माकडे तिकडे मोठी मोठी, ते मोबाईल घेऊन जाते. तर नाही दाजी, मी काळजी घेते.
कधी म्हणले होते?
आणि फुल एन्जॉय करतोय आम्ही छानपैकी मस्तपैकी.
एक पण माकड नाही.
आणि आता एक दहा ते पंधरा, दाजी किती वेळात पोचू आपण अजून?
अर्धा.
अर्धा तास. अर्धा तासात आम्ही काशीद बीचला पोचू. तिथे गेल्यावर व्हिडिओ करतोच.
जंजिरा दाखव मावशी, जंजिरा तिकडचा.
तुम्ही आमचे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा.
अगं, जंजिरा काय दाखवलं किल्ला?
बाय.
जंजिरा दाखव की तिकडचा.
कुठे जंजिरा दिसला नाही मला.
काय सांगतोय तुला आम्ही?
तेव्हा बाजूला आहे की.
तो इकडे घे फक्त.
मम्मी, मम्मी.
हा का, एक मिनिट गाईस, तुम्हाला मी ना जंजिरा किल्ला दाखवतो. जंजिरा किल्ला दिसणार नाहीये, झाडी आहेत आणि रस्ता थोडा बारीक आहे ना, त्यामुळे जरा ब्लॉक करायला करत नव्हते मी. दाजींचं पण लक्ष जातं मग.
तन्या, आता बघ काय घे, जरा फोटो घे.
हा. प्राचीन.
प्राचीन काळातलं मंदिर गाईज बघू शकता तुम्ही. सगळं दगडी काम आहे, मस्जिद सारखंच आहे, पण आता आतमध्ये बघितलं नाही आपण काय आहे नेमकं ते, पण जंजिरा सारखं दिसतंय.
मंदिर ना मस्जिद आहे. समाधी आहे तिथं औरंगजेबाची. मस्जिद आहे ते जंजिरा वालच्यांच्या मंदिर आहे. हा, जंजिरा वालच्यांच्या मंदिर.
जंजिरा पाण्यात आहे, हे पाण्याच्या बाहेर आहे. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय.